नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप, चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप, चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. न कळत होती चुका, न कळत पाप, चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. त्रिलोकीचा तू रे राणा, मी बाळताना, सोडू नको साथ माझी जुलमी हा जमाना. त्रिलोकीचा तू रे राणा, मी बाळताना, सोडू नको साथ माझी जुलमी हा जमाना. तुझ्या करुणेची होऊ दे बरसात, खरा देवरूप तू रे वात्सल्य स्वरूप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप, चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. संकट काळी दत्ता तू रे येशील धावून, भक्तावरी प्रीती आपुली देशील दावून. संकट काळी दत्ता तू रे येशील धावून, भक्तावरी प्रीती आपुली देशील दावून. दिव्य शक्ती तुझ्या पाशी नाही तिला अंत, तिने लोकी गाजे देवा तुझा प्रताप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप, चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. भक्तिभावे मी तुला जपल अंतारी, निभावून नेशील दत्ता जन्म जन्मांतरी. भक्तिभावे मी तुला जपल अंतरी, निभावून नेशील दत्त जन्म जन्मांतरी. तूच माझा पाठी राखा, तूच रे आधार, प्रीत असो भक्तावरी कृपा ही अमाप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप, चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. नकळत होती चुका नकळत पाप, चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. चुकलं जरा लेकराच करीशी तू माप. चुकलं जरा लेकराच करीशी तू माप.